नमस्ते, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आहोत सासवडमध्ये. आज या ठिकाणी भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि बाकीचे मित्रपक्ष शिवसेना हे सर्व महायुतीचे घटक पक्ष आपल्यासोबत आहेत. आणि पुरंदर तालुक्यामध्ये कशी परिस्थिती राहील, तसेच बारामती लोकसभा संपूर्ण मतदारसंघामध्ये काय परिस्थिती राहील याबाबत आपण त्यांच्याकडून आढावा घेणार आहोत. सोबत आहेत शिवसेनेचे मिलिंद इनामके. आणि मला सांगा तुम्ही, आता बारामती लोकसभेची निवडणूक लागली, यामध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होते, तर पुरंदर तालुक्यामध्ये शिवसेना किंवा मित्रपक्षाच्या वतीने कशा पद्धतीने प्रचार चालू आहे आणि काय परिस्थिती आहे?
Baramati loksabha मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक 2024 ही होऊ घातलेली निवडणूक येत्या मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी निवडणुकीचा फैसला पडणार आहे. आणि संपूर्ण मतदारसंघातल्या Baramati loksabha मतदारसंघातल्या मतदारांचं मत त्या मतदार पेटीत बंद होणार आहे. निश्चित पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ जो आहे, जो Baramati loksabha मतदारसंघाच्या क्षेत्राखाली येतो, तर आमच्या इथे या मतदारसंघामध्ये शिवसेना असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचे सगळे महायुतीचे घटक पक्ष एकजुटीने एक होऊन प्रचाराला सुरुवात झालेली आहे. निश्चितपणे नरेंद्रभाई मोदीजी यांना भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा बसवण्यासाठी आम्ही सगळे त्यांचे कार्यकर्ते आणि संपूर्ण भारतातील जनता अतिशय उत्साहीपणे आणि त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. निश्चितपणाने Baramati loksabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना आम्ही आमच्या पुरंदर हवेली विधानसभा क्षेत्रातून प्रचंड भरघोस मतांनी त्यांना लीड देऊन मॅक्झिमम आमच्या अंदाजे सगळ्या आम्ही जो आता रोजचा प्रचार करत आहोत, शिवसेना असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचे सगळे घटक पक्ष, आमच्या कामावरून जो आपण राजकीय अंदाज, बरेच राजकीय विश्लेषक असतात, त्यांच्या अंदाजानुसार या मतदारसंघामध्ये कमीत कमी 50 ते 60 हजार मतांचं मताधिक्य, म्हणजे कमीत कमी 1,50,000 ते 1,70,000पर्यंत आम्ही मतदान घेऊन या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून त्यांना निश्चितपणाने लीड देणार आहोत.
तुम्हाला काय वाटतंय, भाजप आणि इतर मित्रपक्ष आहेत यांच्या वतीने या लोकसभा मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती राहील आणि मतदान कसं राहील?
आता आपण सर्वजण पाहतात की बारामती लोकसभेचं सगळ्या पूर्ण संपूर्ण देशाचं लक्ष बारामती लोकसभेवरती लागलेलं आहे आणि बारामती लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आदरणीय उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार ह्या उभ्या आहेत. आता सर्वसामान्यांचा आवाज जर आता बघितलं तर आम्ही आज सासवड शहरामध्ये होम टू होम असा प्रचार करत आहोत. या ठिकाणी सासवड शहराचेच सर्व महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. जर बोलायला गेलं तर आत्तापर्यंत सर्वसामान्यांना समाजातल्या छोट्यातल्या छोट्या घटकापर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी मागच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक समाजाचा, प्रत्येक घटकाचा विचार करून, सर्वसामान्यांचा अडचणींचा विचार करून त्यांना विविध योजनेच्या माध्यमातून त्यांचं तक्रारी असतील, छोटे छोट्या कोणत्या अडचणी असतील याचं निवारण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आमच्यापेक्षा सर्वसामान्य जनतेच्या मनातच देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी व्हावेत हीच सर्वसामान्य लोकांची पुन्हा एकदा इच्छा आहे. आज सासवड शहरामध्ये संपूर्ण वातावरण हे घड्याळाच्या दिशेने, म्हणजे घड्याळरूपीच बटन दाबल्यानंतर नरेंद्र मोदींना पाठिंबा मिळणार आहे. म्हणून सर्वसामान्य जनता ही आता घड्याळाच्या मागे या ठिकाणी बारामती लोकसभेमध्ये उभी राहणार आहे. या निमित्ताने, प्रचाराच्या निमित्ताने एवढेच सांगू इच्छितो की बारामती लोकसभेमध्ये पुन्हा एकदा इतिहास होईल. इथून मागे 15 वर्ष जे खासदार होते ह्यांनी फक्त फोटो काढून सोशल मीडियाला प्रसिद्धी करून कुठेतरी लोकांची दिशाभूल केली, परंतु आता आगामी नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये जो खासदार आता सर्वसामान्य जनता निवडून देईल हा बारामती लोकसभेचा विकास होईल. त्याचबरोबर जो पुरंदरमध्ये असणारे आमचे सर्वच विविध नेते असतील, पाण्याचा जो प्रश्न असेल, त्याचबरोबर विमानतळाचा विषय असेल, असे असंख्य प्रश्न या विकासाच्या माध्यमातून या निवडणुकीनंतर मार्गी लागणार आहेत. धन्यवाद.
बारामती लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि आता सध्या पुरंदर तालुक्यामध्ये वातावरण कसं आहे, काय सांगाल तुम्ही?
पुरंदर तालुक्यामध्ये जर निवडणुकीच्या वातावरणामध्ये जर कौल पाहिला तर आत्ता हा कौल हा सर्व घड्याळाच्या दिशेने आहे. एकंदरीत आत्ताच माझ्या सहकाऱ्यांनी जे सांगितलं की आत्तापर्यंत 15 वर्षे जे खासदार होते त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने विकास काय आपला झालेला नाही. जसं गुंजवणीचं पाणी असेल किंवा विमानतळाचे प्रश्न असतील, इथं IT park होण्याचा प्रश्न असेल की जेणेकरून बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकतील असे उद्योग या ठिकाणी येतील, पण यांनी काही काम केलेलं नाही. त्यामुळे आत्ताचा जो मतदार आहे हा नागरिक जे नवमतदारसुद्धा जे आहेत त्यांनी घड्याळरूपी कमळाचं बटन म्हणजे घड्याळ बटन दाबल्यानंतर कमळालाच मत जाणार आहे आणि कमळाला मत गेलं म्हणजे नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. या दिशेने ही वाटचाल चालू आहे. आणि आता सासवड शहराचा जर विचार केला तर आम्ही जे हे सर्व महायुतीचे प्रचारक आम्ही सर्व फिरतोय, सर्वजण कार्यकर्ते, तर त्यामध्ये जर मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्या मागचे खासदार निवडून आले त्यांना 8,000चं एक लीड होतं सासवडमधनं, तर यावर्षी या आत्ताच्या ज्या इलेक्शनमध्ये आम्हाला गॅरंटेड आम्ही सांगू शकतो की महायुतीला जवळजवळ लीड हे सासवड, फक्त सासवड शहरातनं मिळेल एवढी आम्ही गॅरंटी देऊ शकतो. धन्यवाद.
सासवड शहराबरोबरच इतर तालुक्याच्या कसं मतदान राहील, काय वाटतं?
इतर तालुक्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर इतर तालुक्यातसुद्धा चांगल्यापैकी उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुनेत्रा वहिनींना मिळत आहे आणि आपल्या केंद्रात आपल्या तालुक्यातलं एक प्रतिनिधित्व, Baramati loksabha मतदारसंघातलं प्रतिनिधित्व केंद्रात मोदीजींची ताकद वाढवण्यासाठी जावं ही सर्व जनतेची अपेक्षा आहे. आणि त्यातून आम्ही महायुतीचे जे सर्व कार्यकर्ते प्रचार करत आहोत तिथं लोकांचा आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांना आता ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये बदल घडवायचा आहे. त्यामुळं लोक आता सुनेत्राताई वहिनी अजितदादा पवार यांना निवडून देण्याची जास्त शक्यता आहे आणि त्या निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.